नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील टाकवे बुद्रुक कान्हे रस्त्यावर इंद्रायणी नदी पुलाच्या वरच्या बाजूला इको आणि दुचाकीचा अपघात झाला. या अपघातामध्ये हा अपघात गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास हा अपघात झाला आणि अपघात झाल्यानंतर त्यामध्ये जे जखमी आहेत, जखमींना पवना हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट करण्यात आलं आणि उपचारादरम्यान आज मोहन काळूराम मोरमारे जे आहेत यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर ग्रामस्थांच्या वतीनं सांगण्यात येत आहे की हा अपघात नसून हा घातपात आहे. तर प्रत्यक्षात आम्ही ग्रामस्थांकडनं जाणून घेत आहे. या, या ठिकाणी ग्रामस्थ आहेत. प्रथम जे मयत तरुण आहे त्याचे वडील आहेत. काय नाव तुमचं आणि काय प्रकार?
मी मयत मोहन मोरमारे यांचे वडील काळूराम मोरमारे यांचा हा मृत्यू नसून हा घातपात झालेला असून माझ्या मुलाला काही महिन्यापूर्वी किडनॅप करून ह्याच लोकांनी दमदाटी दिलेली होती आणि आज जी झालेली घटना आहे ही म्हणजे संकल्पेतून नाही, ती रचून केलेली आहे आणि हा घातपात आहे. याच्यावर तीनशे दोन गुन्हा हा दाखल झालाच पाहिजे आणि आरोपी ताबडतोब अटक झाली पाहिजे.
तर या ठिकाणी वडगाव मावळ पोलीस स्टेशननी ज्या दिवशी अपघात घडला त्या दिवसापासून तपास केलेला आहे आणि या ठिकाणी वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम साहेब पण उपस्थित आहेत. सर, ग्रामस्थांचं म्हणणं आहे की तो अपघात नसून घातपात आहे, या संदर्भात काय सांगाल सर?
ठीक आहे, आता पालकांची तशी भावना असेल, परंतु जो आपण तपास केलेला आहे त्याच्यामध्ये तर असा गा घातपात किंवा काय असा काय तर अजून हे नाही, परंतु त्यांचे जे काय मुद्दे असतील त्या ज्या कारणामुळे त्यांना घातपात असेल असं वाटतंय तर त्या गोष्टींची बी आम्ही त्याच्यामध्ये शहानिशा करू आणि त्याप्रमाणे जे काय असेल निष्पन्न होईल त्याप्रमाणे जे काय असेल ते कायदेशीर कारवाईमध्ये होऊन जाईल. त्याच्यामध्ये
मयत जो आहे की त्याला निव निवडणुकीच्या काळामध्ये किडनॅप केल्याचं कुटुंबीय आरोप करतात आणि त्यामधनं घडलं.
अशा बाबतीत कोणतीही घटना किंवा कोणतीही गोष्ट आज ताग आहे त्या याच्यापूर्वीपर्यंत माझ्या कानावर कधी आलेली नाही किंवा काय नाही. दोन दिवस इथं आहेत, मग तिथं जखमी आहेत, तिथे गावचे पोलीस पाटील पण होते, त्यांनाही मी त्या दिवशी भेटलो होतो. मी रात्री इथं एक दुसरा प्रकार घडला होता त्यावेळेस आमची भेट झाली होती. तर तो अजूनपर्यंत तरी तो अपघाताचाच प्रकार आहे आणि याच्या व्यतिरिक्त अशी कोणतीही गोष्ट किंवा काही आमच्या ह्याच्यावरती नाही आलेली. पण तसं जर काय असेल तपासात निष्पन्न असलं मग तशी कारवाई करू. आपण काय कोणाला काय वाचवण्यासाठी किंवा कोणाला कोणाला त्रास होण्यासाठी आपण कोणतीही गोष्ट काय करणार नाही. जे कायदेशीर गोष्टी असतील त्या आपण सगळ्या गोष्टी पडताळून कारवाई करू. त्याच्यामध्ये माझी विनंती आहे की आता दुःखात आहे ते सध्या, म्हणजे त्यांच्यावरती त्यांचा तरुण मुलगा गेलेला आहे, अतिशय दुःखद घटना आहे ही, त्यांच्या भावना तीव्र आहेत.
पोलीस
परंतु जे काय असेल त्यांच्याकडे माहिती असेल तर त्यांनी आम्हाला शेअर करावी, आम्हाला द्यावी. आम्ही त्या अनुषंगाने आम्ही तपास करून जे असेल ते कायदेशीर कारवाई आम्ही करू. याच्यामध्ये आमचा विश्वास ठेवावा, आम्ही कोणत्याही प्रकारे चुकीची कारवाई होणार नाही, करणार नाही आणि करू देणार नाही, याची मी तुम्हाला शंभर टक्के ग्वाही देतो.
पोलीस स्टेशनकडनं स्वतः पोलीस निरीक्षक कुमार कदम साहेबांनी तुम्हाला सांगितलेलं आहे, जे तुमची माहिती आहे त्यानुसार कारवाई करण्यात येईल. आता काही तुम्हाला अडचण आहे का?
ए, चार दिवसापूर्वी या अपघात झाला होता. तो आम्ही दुसऱ्या दिवशी चौकीला गेलो होतो कंप्लेंट करायसाठी, पण आमची कंप्लेंट म्हणले घेतली, पण तिथं कंप्लेंट घेतलीच नव्हती. आम्ही डबल दुपारची काहीतरी पन्नास साठ पोरं आम्ही तिथं गेलो होतो.
कसं आहे याच्यामध्ये अपघाताची कंप्लेंट ज्यावेळेस जखमी ॲडमिट असतोय किंवा काय असतोय तर त्याच्यामध्ये कंप्लेंट न घेणं याच्यामध्ये काहीच नसते. अपघात झाला तर तो आम्ही ह्यांनी जर नाही दिली तरी आम्हाला संबंधित जे हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं असते त्या ठिकाणाहून आम्हाला माहिती येते, आमच्याकडे तशी नोंद असते. त्यामुळं अपघाताची कंप्लेंट होणार नाही किंवा हा अपघाताची कंप्लेंट आमच्याकडे येतेच, आमच्या रेकॉर्डला होतेच, त्याच्यामध्ये दर्ज होतेच, त्याच्यामध्ये काही हे नाही की दाखल होणार नाही किंवा कोणाला वाचवण्यासाठी काय त्याच्यात केलं. हॉस्पिटलला ज्यावेळेस तुम्ही माणूस भरती करता तर त्यावेळेस ते हॉस्पिटलची जबाबदारी असते की त्यांनी आम्हाला कळवायला पाहिजे. तर अशी आम्हाला कल्प माहिती होती याच्यामध्ये. फक्त काय असते की तो तो जो होता तो बी अनकॉन्शियस होते, नक्की काय प्रकार झाला किंवा काय नाही, गाड्या काय आहेत किंवा काय होते प्रकार वगैरे, तो फक्त केलेला आहे. म्हणजे फिर्याद न घेण्याचं ह्याच्यामध्ये कोणतंही प्रयोजन नाही किंवा असं कधी होऊ शकत नाही की आम्हीच काय, आमची इच्छा जरी असली तरीसुद्धा फिर्याद दाखल केली जाणार नाही किंवा असं होत नाही. याच्यामध्ये माणूस मयत झाला तर त्याच्या आता ठीक आहे, अपघाताच्या बऱ्याचशा गोष्टी असतात की शंभर टक्के अपघातातले जवळपास पन्नास टक्के अपघातांचं काय होतं की पुढची पार्टी दोघांच्यात म्हणजे बा काय खर्च असेल किंवा काय अजून त्यातून सेटलमेंट होऊ शकतं, परंतु त्याची माहिती आमच्या रेकॉर्डला असते. त्याच्यामध्ये असं होत नाही की आमच्याकडे कधी ते होत नाही. हां, फक्त मयत झाली तर मात्र तो गुन्हा दाखल त्याच्यामध्ये अपघातामध्ये शंभर टक्के त्यात म्हणजे होतच होतोच. म्हणजे पालकांची किंवा नातेवाईकांची इच्छा असो वगैरे नसो, त्याच्यामध्ये मयत दाखल झाल्यानंतर त्याच्यामध्ये गुन्हा दाखल त्याच्यामध्ये होतच होतो.
सर, ज्या सर म्हणले की अपघात झाल्यावर हॉस्पिटलमधून आम्हाला कळवण्यात येतं. अपघात झाला तेव्हा तिथं पेशंटवर तिथून उचलून म कामशेतला मुथा डॉक्टरांकडे ने नेले. तिथून त्या हॉस्पिटलमधून तुमच्यापर्यंत काहीच आलेलं नाही. मग त्या डॉक्टरांवर काही कारवाई करणार तुम्ही? की त्यांचं काम होतं ते की तो तुम्हाला कळवणे.
तुम्हाला कळव ठीक आहे. आता आता ह्या सगळ्या गोष्टी काय आपण काय माईक सगळ्या गोष्टी आपण शेअर नाही करू शकत किंवा बोलू शकत नाही, परंतु तुमच्यावरती कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही, कोणतीही चुकीची कारवाई. आता मी या ठिकाणी दीड दोन वर्ष काम करतो या ठिकाणी, तर अशी आपल्याकडून कोणतीही चुकीची कारवाई होणार नाही असं लोकांनी आमच्या विश्वास ठेवावा. या प्रकरणात मला एक दोन म्हणजे आमदार साहेबांचा फोन आला की साहेब त्यांना मदत आपल्याला करायची, कसं म्हणजे योग्य ती कारवाई केली पाहिजे. त्यामुळं त्यांनी सांगितलं, त्यांचा अधिकार तो आहे, ठीकच आहे, परंतु कुणी सांगितलं किंवा नाही सांगितलं तरीसुद्धा आमच्या कामाची माझी वैयक्तिक पद्धत आहे की कुठल्याही पद्धतीने मी प्रत्येक बारीक सारीक गोष्टी दखल घेत असतो, त्याप्रमाणे जी कारवाई करणं अपेक्षित आहे त्या आम्ही गोष्टी करत असतो. त्यामुळं कुणी माहिती दिली किंवा नाही दिली, त्या गोष्टी असतील तर त्या आपण त्या पण शहानिशा त्याच्यामध्ये करू असं. आणि तुम्ही एक लक्षात ठेवा की असे म्हणजे माहिती दिली किंवा नाही दिली मग अशा गोष्टी लपत नाहीत किंवा काय होत नाहीत. ज्या गोष्टी आहेत त्या घडलेल्या आहेत, त्या गोष्टी रेकॉर्डवर येतच असतात त्याच्यामध्ये.
धन्यवाद.
पण साहेब, चार दिवसा ते पहिले ना तीन महिन्यापूर्वी सांगितलं मगाशी ते, तेव्हा ते किडनॅप केलं.
हम्म. हम्म.
नंतर आम्ही यांना नारायण मालपोटे त्यांना सांगितलं, भाऊ म्हणलं असं असं आमची माणसं ॲडमिट यांनी किडनॅप केली होती. त्याच्यावर नारायण प- मालपोटे ते तिथं आले आणि मग नंतर आहे ना आम्ही जरा थांबलो. परंतु आत्ता त्या दिवशी जी घटना घडली तर त्या दिवशी घटना घडली आणि त्याचा ज्यांनी किडनॅप केला त्याचा भाऊ नेमका तिथं कसा काय त्याला उचलायला आणि डायरेक्ट कामशेतला नेली.
हे पहा, नाही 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 आता ह्या गोष्टी तुम्ही अगोदर कोणाला शेअर केल्या? ह्या गोष्टी का नाही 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 ऐकून घ्या ना तुम्ही.
कुठं त्या ना नाही, पण एक गोष्ट हो.
आता जर तर माटीमागचं काय बोलून उपयोग नाही किंवा काय नाही. तुम्ही तीन दिवस, मी चार दिवस आहे, तुम्ही पोलीस पाटला पण भेटलो होतो. अशा प्रकारची कोणतीही माहिती माझ्यापर्यंत आज तागायत आलेली नव्हती. तुम्ही सांगितलं कोणाला माहिती?
नव्हती, बरोबर. नाही, पण एक गोष्ट ऐक,
मग तुम्ही झालं नाही नाही ते तुम्ही जे म्हणताय ना की कोण आलं किंवा कोण गेलं काय गेलं, त्याचा सगळा आम्ही तपास करू याच्यामध्ये. परंतु तुम्ही आम्ही जाणीवपूर्वक केलं नाही किंवा काय तुम्ही असं म्हणू शकत नाही. तुम्ही कुणीही सांगितलेलं नाही.
नाही आम्ही म्हणलं ना फक्त एक ते मी ते सांगतोय.
हा, कुणी सांगितलेलं नाही काय तुमचे नाही नाही तुमच्यामध्ये काय असेल ना, तुमचा आम्ही लेखी घेऊ, त्या अँगल आम्ही तपास करू, त्या गोष्टी चौकशी करू. याच्यामध्ये कोणालाही पाठीशी घालण्याचा, कारण कोणालाही करण्याचा आणि माझ्या दबावण्याचा कुणाच्या तेवढी धमक नाही किंवा काय नाही, कोणाच्या धमकीला मी घाबरणार नाही किंवा काय नाही.
नाही नाही तुमचे दबाव नाही साहेब.
जे कायदेशीर असेल, मी तुम्हाला सांगतो, मी जे कायदेशीर असेल ते शंभर टक्के कारवाई याच्यामध्ये होणार, त्यावर तुम्ही आमचा विश्वास ठेवा.
हम्म. हो नाही
ठीक आहे, कायदेशीर कारवाई आम्हाला करू द्या याच्यामध्ये.
हो
जे तुम्ही आता जे माईक समोर बोलताय याच्यापूर्वी तुम्ही आम्हाला कुणीही काय बोललेलं नाही. आणि मी ट्वेंटी फोर आवर्स सगळ्यांना अवेलेबल असतो.
नाही बोल.
मी सगळ्यांचे माझे फोन नंबर सगळ्यांना दिले, मी सगळ्यांशी बोललेलो.
आणि
मी त्या दिवशी मी आमच्याकडे घटना कालाटल्या घटना घडली, त्याच्या रात्री मला इथं पाटील भेट, पाटील विचारलं तुम्ही का आला इथं? पाटील म्हणले माझा मावस भाऊ साहेब म्हणले. त्यांना मी सांगितलं की तुम्ही पाटील आहात, बाकीच्यांचं ठीक आहे, ॲक्सेस नसतो किंवा काय, पण तुम्ही मला काय असेल तर माझे त्यांना शब्द होते की तुमचे काय अडचण असेल मला सांगा फोन करून.
बरोबर बरोबर.
मी हे पाटलांना रात्री एक म्हणजे साडे अकरा बारा वाजता बोललेलो मी.
आता आमचे लोक आहे ना साहेब आदिवासी पडते. दुसरी गोष्ट, आमच्या डोंगरावरची एवढी माती चोरून नेली, आमचे त्या रस्त्यासाठी आमचे एवढं आंदोलन झाली, तो रस्ता पूर्ण खराब झाला. ती बोलायला गेली तर दमदाटी देते, त्याचं काय?
हे पहा, आता ही गोष्ट आहे आपल्या अपघाताची आहे, ठीक आहे.
हम्म.
ह्या तुमच्या बाकीच्या ज्या काय गोष्टी असतील ना त्या गोष्टींची तुम्ही वेगळी तक्रार करा. त्याच्यामध्ये ज्या काय गोष्टी ज्या काय गोष्टी निष्पन्न होतील किंवा काय होतील, माती चोर किंवा काय असेल ह्याच्यामध्ये तो फक्त पोलिसाचा फक्त प्रश्न याच्यामध्ये नाही, ते सगळं महसूल किंवा काय सगळ्या गोष्टी असतील याच्यामध्ये, त्या गोष्टी असतील त्या गोष्टींची आपण हे करू हे करू, पण ते तुम्ही दोन गोष्टी एकत्र हे करू नका.
नाही आम्ही
या ठिकाणी वडगाव मावळ पोलीस स्टेशननी जी फिर्यादीची बाजू आहे ती सर्व ऐकून घेतलेली आहे आणि त्यानुसार गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तर आता या ठिकाणी काय बोलायचं होतं तुम्हाला?
सर, आम्ही जेव्हा कंप्लेंट करायला गेलो तेव्हा जे आरोपी होते ते आतमध्ये खुर्च्या बसायला दिले होते त्यांना आणि आम्हाला सगळ्यांना बाहेर हाकलून लावले होते.
हे पहा, आरोपी आता तुम्ही असं याच्यावरून तुम्ही काय निष्कळ करू शकत नाही किंवा काय करू शकत नाही की आरोपीला मदत करतोय किंवा काय नाही. आपल्याकडे पोलीस स्टेशन सीसीटीव्ही कॅमेरे बसले याच्यामध्ये आहेत. आता ह्या गोष्टी कसं असतं की तो अगोदर आला तो बसला किंवा काय असेल त्या आरोपीला चौकशी कर. नाही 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 हे बघा, तुम्ही एक दोन आले किंवा काय आले, यार मी तिथं बसतो मग बसलेलो असतो त्याच्यामध्ये, मी तिथं बसलो असतो त्याच्यामध्ये.
सर, आम्ही तुम्हाला कॉल केला तेव्हा आमची कंप्लेंट घेतली त्यांनी.
बाहेर होते चिखलीला चिखलीला होते
कुणी कॉल केला मला?
हा.
तुम्ही ना
नाही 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 अहो पण पोलीस स्टेशनला आहे दोन तीन लोक, थांबा, कुणाचाच हक्क नाही. दोन दोन दीपा कोण?
दीपानी केला होता, सरांना फोन केला होता. मोरमोरे.
नाही नाही कंप्लेंट आहे बघा.
कंप्लेंट घेत नाही सर आमची, म्हणून तुम्हाला कॉल आला होता.
अरे अजिबात असं कंप्लेंट घेत नाही. तुमचं ऍक्सिडेंटचा मोठा गुन्हा आहे. साधा बाचाबाची झाली असेल किंवा काय झालं असेल त्याची सुद्धा आम्ही कंप्लेंट दखल घेतलेली आहे पोलीस स्टेशनला. असा एकही नातेवाईक, असा एकही व्यक्ती नसेल की त्याला आम्ही ती दखल घेतलेली नाही. त्या तक्रारीचं स्वरूप पाहून जे काय तक्रार असेल त्या पद्धतीने मी आणि माझा बाहेर नंबर लिहिलेला असतोय, सगळ्यांना मी अवेलेबल आहे. पोलीस पाटलांना माझं ग्रुप सूचना असते की तुमच्या गावातल्या काय तक्रार असतील किंवा काय असतील की ज्या बाबा तुम्हाला वाटतं की पोलिसांनी घेत नाहीत त्या तुम्ही आम्हाला सांगा. असं तुम्ही आमच्यावरती माझी म्हणू शकत नाही की तुम्ही तक्रार घेत नाही किंवा काय नाही. ठीक आहे, आमच्यात नाही पोलीस नाही नाही हे बघा तुमचं हे बघा तुमचा रोष आहे, तुमचं नातेवाईक तुमचा जवळचं घरातलं माझ्या घरातलं असतं, माझा तरुण भाऊ असेल, माझा कोण असेल, हे दुःखाची अतिशय दुःखाची घटना आहे, त्यामध्ये काही नाही.
नाही, तुमच्यावर नाही साहेब, यांनी जे केलं ते.
परंतु तुम्हाला जाणीवपूर्वक तुम्हाला हे करण्याकरता किंवा तुम्हाला कमीपणा करण्यासाठी किंवा तुम्हाला अन्याय करण्यासाठी अशी गोष्ट कोणती गोष्ट होत नाही किंवा काय नाही होणार नाही. समजलं का?
नाही नाही पण सर, मला एक म्हणायचं की समजा अपघात असो किंवा घातपात असो, हॉस्पिटल तसं म्हणजे ऍडमिट करून देऊ शकत नाही.
होणार नाही. हम्म नाही घेत ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून थांबा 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 ऐक ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही घेत, घेतच नाही. मग आज समजा चौथा दिवस आहे तरी पोलीस स्टेशन म्हणजे पोलीस प्रशासन गाफील का की आणखी समजा तुमची तक्रार होऊ शकत नाही.
अपघात अपघात असो अपघात ऐकून घ्या थांबा, अपघात असो किंवा काय असो, तुमचं सांगतो याच्यामध्ये असं कोणतंही हॉस्पिटल असं कोणतंही हॉस्पिटल अपघातातील किंवा जो एक ती जखमी आहे त्या जखमीवरती उपचार करण्यास नकार देऊ शकत नाही. ऐकून घ्या, ऍडमिट करून घ्या, ऍड मग
नकाराचा विषय नाही माझा, नकार उपचारासाठी नकाराचा विषय नाही चालला माझा. पण पोलीस प्रशासन आहे ना, पहिलं हॉस्पिटल पोलीस पोलीस प्रशासन आहे ना, पहिली कल्पना देतं असं असं पेशंट आमच्या आलंय.
हा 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 असं ऐकून घ्या.
मग ही घटना आज चौथा दिवस आहे, मग पोलीस प्रशासन समजा कंप्लेंट घेण्यासाठी गाफील का?
अरे ऐकून आम्हाला माहिती सगळं ना, आम्हाला माहिती सगळ्या गोष्टी ना, आम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत ना.
आणि मग तरी आता शेवटी चालले म्हणलं राहिलं राहिलं कुठं
आता ठीक आहे, ऐकून घ्या. थांबा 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 थांबा
साहेब, सगळ्या गोष्टी माहिती आहे, पण पकडत का नाही आरोपीला तुम्ही?
मग?
अरे हे बघा आता थांबा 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 थांबा
सगळ्या गोष्टी
मग राहिलं
हे बघा,
तुम्हाला ऐका, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, मग तुम्हीच म्हणता,
अरे ऐकून घ्या, अरे थांबा ना तुम्ही, ऐकून घ्या तुम्ही ऐक अरे हो हो ऐकून घ्या.
तुम्ही म्हणता ना सगळ्या गोष्टी माहिती आहेत, आरोपीला पकडत का नाही मग? काय बोलता साहेब?
अरे थांबा ना तुम्ही हा हा हे पहा की अपघात झालेला आहे, प्रत्येक गोष्टीला कुणाला आरोपीला अटक करायचं, कुणाला आरोपीला अटक नाही करायचं किंवा काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी कायदेशीर गोष्टी आहेत.
नाही नाही बोला बोला, काय हरकत नाही.
ठीक आहे ना. अपघातामध्ये
आतापर्यंत जे अपघात
अरे बाबा जप्त होईल गाडी, ती गाडीचं सगळं डॉक्युमेंट बघितल्याशिवाय गाडी ती पोलीस दिली जाणार नाही. आता आमच्या पोलिसांतून बघा, अरे स्पॉट हलवून दे ना मग, आपण रस्त्यात असू नका, आपण स्पॉटहून गाडी हलवणार, ती आपल्याकडे आणून ठेवणार त्याच्यामध्ये. अरे असू दे ना मग, त्याच्याने काय फरक पडतो तेव्हा? बरं रस्ता आपण काय जाम करून ठेवणार काय म्हणजे पाच मिनिट, अरे असू दे की पाच मिनिट पाच मिनिटं पाच मिनिटापेक्षा जास्त समजा इथं अपघात झाला, पाच मिनिटापेक्षा जास्त आपण गाडी आपण ठेवत नाही, त्या ठिकाणी आपण साईडला करतो. समजलं का? त्याचा काय विशेष नाही किंवा काय नाही. आणि तुम्ही म्हणून म्हणला बस ना आरोपी अटक करण्याचा, तर प्रत्येक गोष्टीला अपघात असेल.
आरोपी आणि वाहन वाहन
अरे थांबा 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 तुमचा आप आप वाहन तर जप्त होणार, त्याच्यामध्ये काही ह्याच्यामध्ये नाही. वाहन जप्त होणार, कुठला अपघात असेल त्याची आरटीओ तपासणी होते, आरटीओ त्याच्यामध्ये अहवाल येतो, त्याशिवाय आपण ते कोर्टात प्रकरण जात नाही. दुसरा प्रश्न आरोपी अटक करण्याचा असेल तर कुठल्या प्रकरणामध्ये आरोपी अटक करायचा, कुठल्या प्रकारात अटक नाही करायचा, कुठल्या प्रकारात कुठल्या ह्याच्या थांबा थांबा थांबा
पण साहेब चार दिवस समजा जो समजा जो कर्मचारी आपला जो जो जी समजा आहे जो समजा फार मृत्यूशी झुंज देऊन चार दिवस, आजचा चौथा दिवस आहे, शेवटचा अंत झाला, पण तरी अजून कोणती दखल आपण आपल्या झाली नाही.
हम्म मला बोलू देता मला. हम्म हा कसं तुम्ही दखल घेतली मध्ये तुम्ही सांगा बरं.
मग आज चौथा दिवस आहे, आता हे सगळे सांगतील ना हे
दखल म्हणजे काय? दखल म्हणजे काय? हा
काहीच कारवाई झाली नाही, कारवाई झालेली नाही.
हे बघा, अरे ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना, अरे ऐकून घ्या, अरे ऐकून घ्या, अरे ऐकून घ्या की गाड्या जाग्या वाचणं किंवा ह्याच्यामध्ये काहीही गैर नाही किंवा काही नाही. ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, ह्याच्यामध्ये मी गाड्या जागा वाचणं ह्याच्यामध्ये काय नसतं, त्याच्यामध्ये पंचनामा झालेला ह्याच्यामध्ये आहे. आणि आरोपी अटक करणे मी तुम्हाला पुढे सांगतो ह्याच्यामध्ये की आरोपी अटक करण्याबाबतीमध्ये पोलिसांच्यावरती फार मर्यादा असतात, पोलिसांच्यावरती फार बंधन असतात. प्रत्येक गोष्टीत पोलीस प्रत्येक पोलीस गोष्टीत आरोपी अटक करू शकत नाही, पोलिसांच्या मर्यादा असतात त्याच्यामध्ये.
साहेब आणखी कंप्लेंटच नाही त्यांच्यावर, म्हणजे या फरक दाखल नाही आणखी.
मग आम्हाला काय अपेक्षाच नाही, अपेक्षाच नाही साहेब, अपेक्षाच नाही साहेब.
कशाची?
आता चार दिवस झाले काहीच काय काय कारवाई झाली नाही.
अरे चार दिवस काय म्हणजे तुमची चार दिवस काय म्हणजे काय तुमचं म्हणणं काय पाहिजे?
आता गाड्या तिथे त्या स्पॉटवर येऊन तुम्ही काही पाहिलं पण नाही, पुरावे नष्ट करताय.
अरे अरे पुरावे काय नसते
सर आता नाही का?
आपण न्याय मागा आलो, साहेब आज आपल्यापर्यंत इथं आलेले आहेत.
हं.
सगळ्याच गोष्टी मिक्स करू नका, ते आपल्याला न्याय देतील, पण तुमचा विश्वास पाहिजे.
आणि अरे नाही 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 ऐकून घ्या.
तुम्ही जर सारखं लक्ष लगेच सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे अशा होऊ शकत नाही.
आता पाटलांना आता तुमचा माझा कोणाचा जास्त संबंध आला नाही किंवा नाही, पोलीस पाटलांचा आणि आमचा संपर्क असतो, दीड दोन वर्षापासून आम्ही कामाची पद्धत बघतोय. पोलीस पाटलांशी होत होते. आम्ही कोणतीही गोष्ट चुकीची करणार नाही. त्या त्या कायद्याप्रमाणे ज्या ज्या गोष्टी करणं गरजेचं आहेत ना त्या त्या गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये शंभर टक्के करणार. जे करणं त्या माहितीसाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सगळ्या आम्ही करून देणार याच्यामध्ये. याच्यावर तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा. माझा विश्वास नसेल तर तुम्ही पोलीस पाटलांशी तुम्ही हे करू शकता, पोलीस पाटलांना विचारू शकता. पण कायद्याच्या बाहेर जाऊन विनाकारण आम्ही काय करणार नाही किंवा आम्ही हे करणार नाही.
आम्ही कायद्याच्या बाहेर जाणार नाही, पण कसं माहिती का, आमचा उद्योग त्यामुळं झाला.
नाही नाही तुम्ही जाणार नाही, परंतु बरेचसे
एवढं चार दिवस जाऊन आमचा आज पेशंट गेलाय, आम्हाला पण हं?
हो बरोबर आहे. अरे हे बघा, ऐकून घ्या तुम्हाला, ऐक ऐकून घ्या तुम्हाला मी ऐकून घ्या ना, अपघात ऐकून घ्या, शंभर टक्के तुम्हाला न्याय मिळेल याच्यामध्ये.
आमच्या भावना आहेत ना.
समजलं का?
अटक करा त्यांना.
अरे आम्ही अरे थांबा थांबा,
अहो, एक एक मिनिट साहेब काय म्हणतात ते ना, ते म्हणतात ते तुम्हाला सगळं सहकार्य करू, त्याच्यामध्ये पा- पा- पारदर्शकपणा आहे, पण तुम्ही जरा थोडासा दम धरला पाहिजे ना, सगळ्याच गोष्टी एकदम नाही होणार.
अरे सगळं सहकार्य करू याच्यामध्ये. अरे ऐकून घ्या, अरे ऐकून घ्या तुम्ही. अपघात नाही नाही हे बघा, अपघात आणि माणूस मयत होणं ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. जखमी होणं जखमी होणं आणि माणसाचं मयत होणं याच्यामध्ये दोन गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत. त्याच्यामध्ये एखाद्याने मारणं, आता त्या दिवशी कलाटला घटना घडली, तो एखाद्याने जाणून बुजून मारणं ही फार मोठी सिरियस घटना आहे, सिरियस घटना आहे याच्यामध्ये.
चार दिवस आम्ही तो थांबलो का नाही? चार दिवसात आमच्या
अरे काय थांब थांबायचं काय याच्यामध्ये? थांबायचं काय?
तर आम्ही चौकीला आलो होतो.
हा
मग
बरं, ठीक आहे, ऐकून घ्या, ऐकून घ्या. तुमचं म्हणणं आहे ना याच्यामध्ये, आम्ही ऐकून घ्या, ऐकून घ्या. तुमचं म्हणणं आहे किंवा काय नाही याच्यामध्ये असं नाही. आपण आम्हाला अगोदरपर्यंत त्याचं पीएम करू द्या. आमची कायदेशीर कारवाई गुन्हा दाखल होईल त्याच्यामध्ये होईल डायरेक्ट. त्याच्यामध्ये डायरेक्ट तो मैताचा गुन्हा दाखल याच्यामध्ये होईल, माणूस मेला म्हणून दाखल होईल त्याच्यामध्ये. त्यातून जी पुढच्या काय कायदे गोष्टी आहेत आम्ही त्या शंभर टक्के करू. ठीक आहे.
तर अटक कधी होणार सर?
हो सर, सर ऐका नाही का, आता ऍक्सिडेंट होऊन चार चार दिवस झाले सर.
हम्म हम्म
आता जो आरोपी आहे त्याला अटक कधी करणार आणि कोणते कलम लागणार?
हम्म आता हे बघा, कशाची
हा.
आणि त्यांनी गाडीची पण
सगळ्याच गोष्टी तुम्हाला तुम्ही सगळ्या सांगू शकत नाही याच्यामध्ये. तुम्हाला मी एकदा आपली ऐकून घ्या तुम्ही, माझी तुम्हाला विनंती आहे. अरे सगळ्याच गोष्टी तुम्ही जागेवर उभं राहून म्हणत म्हणत असाल ना तर त्या गोष्टी शक्य होणार नाही त्याच्यामध्ये. किती कसं काय शक्य होईल?
सर आम्हाला माहिती माहिती पाहिजे ना, आम्हाला माहिती द्या.
अरे देतो तुम्हाला माहिती, तुम्हाला माहिती सगळे देतो मी. गुन्हा दाखल.
साहेब, हे फिरून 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 सगळं ऐका रे,
बोला बोला. हा
कलम फक्त कलम सांगा आम्हाला.
हे फिरून फिरून तेच प्रश्न येतात ना.
हा
तो हे अपघात नाही, हा हे खुनाची बात आहे.
हम्म बर,
आमच्या मुलांचा जरूर खून केलेला आहे त्यांनी, हे आमच्या सगळ्यांच्या डोक्यात आहे.
असू द्या, ऐक बर ठीक आहे. तुमच्या तुम्हाला का तसं वाटतं ना तसं तुम्ही आम्ही तुमचे आम्ही लिहून घेऊ याच्यामध्ये.
हो, जाणून बुजून त्यांनी हो बरोबर.
ऐकून घ्या, थांबा थांबा, ऐकून घ्या. तुम्ही सांगितलं मला, मी पहिल्यांदा सांगितलं याच्यामध्ये की तुमचे जे काय मुद्दे असतील त्याप्रमाणे ना जाणून बुजून घटना घडली का घडली याच्यामध्ये, तर त्याचा आम्ही तपास कोणत्याप्रमाणे निष्पन्न करून असेल त्यात करू कारवाई याच्यामध्ये. असं होणार नाही ना, आम्ही करू याच्यामध्ये.
हा, मग हिची तळतळ आहे, बाकी काही नाही. बरोबर आहे का?
आता आम्हाला ते बॉडी पीएमला पाठवून देऊ याच्यामध्ये इकडं, समजलं का?
बरोबर आहे
आणि तुम्ही असं तुमचं ठीक आहे, मला समजतंय की तुमचा नातेवाईक गेलेला याच्यामध्ये गेलेला आहे, तुमचं दुःख आहे याच्यामध्ये.
अरे थांब ना, तेच तेच विचारतोय.
नाही हे बघा, हे बघा, ऐकून थांबा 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 बोला.
सर? मला ऐका, तुम्ही काय करशाल, अपघात झाला म्हणून देऊशाल.
हा
अपघात नाही, हा खून आहे. आमच्या सगळ्यांच्या म्हणणं आहे, त्यांनी खून केला आमच्या मुलांना.
नाही नाही, ऐकून घ्या, ऐकून घ्या. आतापर्यंत जी माहिती आतापर्यंत जी माहिती ना तो अपघातच आहे.
हो हो, पण जाणून बुजून केलं हे आमचं म्हणणं आहे.
आतापर्यंत जी माहिती तो अपघातच आहे. तुम्ही ऐकून घ्या. आता नाही नाही, आतापर्यंत तुमची जी माहिती आहे ना, आता ह्या घटनेच्या अगोदरपर्यंत ह्या म्हणजे घातपात आहे किंवा काय असं कुणीही कंप्लेंट केलेले नाही, कुणीही बोललेलं नाही.
हो हो, नाही नाही केली, बरोबर आहे,
आतापर्यंत जी माहिती आहे, आतापर्यंत जी सगळं जे आहे त्याच्यामध्ये तो अपघातच आहे याच्यामध्ये आहे. तर आम्ही दाखल करू, पण तुम्ही जे जे मुद्दे असतील त्या सगळ्या मुद्द्यांच्यावर चौकशी करून त्याप्रमाणे जे काय असेल त्याचा आम्ही त्याच्यामध्ये कारवाई कारवाई करू.
बरोबर. हो
मगाशी हा मुद्दा आहे ना साहेब, गार्गे साहेबांकडे चुलत्यांनी काढला होता किंवा असं असं घातपात केलेला आहे की असं तीन महिन्यापूर्वी चुलते बोलले तिथे पोलीस स्टेशनला मगाशी, आणि परवा बोलायला आले होते ना, यांना कुणाला बोलूनच दिलं नाही.
हा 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 हम्म
मग परवाच होणार होते ही गोष्ट असं.
नाही नाही, असं नाही. थांबा, तुम्ही कधी बोलला किंवा काय बोलला ह्याला काय महत्व नाही.
हम्म,
जे सत्य आहे ते सत्य आहे, जे सत्य आहे ते सत्य आहे.
हो बरोबर,
बरं आता साहेब तुम्हाला विचारायचे, याच्यावरती नाही कारवाई झाली तर मग तुमच्या होतो कारवाई करू आम्ही.
हा होणार की
हा, सोडणार
आम्ही
होणार होणार.
बिडणार नाही आम्ही.
आमच्या तुम्ही नाही ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
तुम्ही सरकारी याच्यामध्ये असू द्या. हा,
मी काय कुणाच्या घरचाही नाही किंवा काय नाही. मी कायद्याला बांधील आहे बाबा, मी कायद्याला बांधील आहे.
ऐका, बरोबर आहे,
बांधील आहे ना.
ऐकून घ्या, मी कायद्याला बांधील आहे, मी कायद्याला बांधील आहे.
ऐकून घ्या ना.
मी चुकीचं कारवाई करेल किंवा काय करेल तर मी सुद्धा जेलमध्ये जाईल.
बरोबर, बरोबर.
समजलं का? मी कोणाला ऐक- अरे थांबा आता.
ऐका नाही जरा.
कोणाला वाचवण्याकरता किंवा कोणाला खड्ड्यात घालण्याकरता मी चुकीची कारवाई केली, कोणाच्या दोघांच्या बाजून कोणाच्या बाजून चुकीची कारवाई केली तरी सुद्धा मी मी जेलमध्ये जाईल.
हा.
त्यामुळे मी माझं माझ्या वर्दीशी काम प्रामाणिकपणे करणार आहे याच्यामध्ये. आणि मी आजपर्यंत चुकीचं काम कधी केलेलं नाही, करणार नाही आणि करू देणार नाही. आता आपलं ह्याला जाऊ त्याच्यामध्ये.
तर या ठिकाणी वडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम यांनी या ठिकाणी धाव घेतली आणि नातेवाईकांची बाजू म, ऐकून घेतलेली आहे.
अरे सगळ्याच गोष्टी ह्याच ठिकाणी होत नाही त्याच्यामध्ये. तुम्ही विश्वास ठेवा आमच्यावरती.
नातेवाईकांनी ज्या परिस्थितीनुसार जो काही सांगणार आहेत त्यानुसार गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्याचे आश्वासन दिलेले आहे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.